तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
वडशिंगी सर्कलच्या जिल्हा परिषद शाळेतील विकासाच्या मागण्या. जळगाव जामोद तालुक्यातील वडशिंगी सर्कलमधील बोराळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी पटसंख्या एकशे अकरा आहे. शाळेत सध्या पाच शिक्षक कार्यरत आहेत, परंतु एका अतिरिक्त शिक्षकाची आवश्यकता आहे, अशी मागणी करण्यात आली आहे. शाळेतील सुविधा आणि स्थानिक योगदान. शाळेत सध्या सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत, तसेच वर्ग खोल्यांमध्ये स्वच्छता राखली जात आहे. गावक्यांनी शाळेच्या रंगसफाईसाठी वर्गणी गोळा करण्याचे ठरवले आहे. शाळेचा परिसर अधिक आकर्षक करण्यासाठी आनंद रंगोटी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. पटांगणासाठी पेवर बॉक्सची मागणी. मुख्याध्यापकांनी शाळेच्या पटांगणात पेवर बॉक्स बसवण्यासाठी जळगाव नदीला मागणी केली आहे. ही सुविधा विद्यार्थ्यांसाठी खेळ आणि अन्य उपक्रमांसाठी उपयुक्त ठरणार आहे. शाळेचा परिसर अधिक सुसज्ज आणि विद्यार्थी मित्रत्वपूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. शिक्षकांची मेहनत आणि व्यवस्थापन. मुख्याध्यापक कार्यालय अत्यंत व्यवस्थित असून सर्व कामे नियोजनबद्धरित्या होत असल्याचे दिसून येते. शिक्षक मन लावून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी मेहनत घेत आहेत. अशा प्रकारची तळमळ आणि समर्पण पाहून पालक आणि स्थानिक नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. काजेगाव शाळेचे उदाहरण. शेजारच्या काजेगाव शाळेचा परिसरही उत्कृष्ट आहे. दोन्ही शाळा स्थानिकांच्या सहकार्याने आणि शिक्षकांच्या प्रयत्नांमुळे प्रगत होत आहेत. शाळेतील प्रगती पाहून गावक्यांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. निष्कर्ष. वडशिंगी सर्कलमधील बोराळा शाळा ग्रामीण भागातील शैक्षणिक प्रगतीचे आदर्श उदाहरण ठरत आहे. शाळेच्या विकासासाठी स्थानिक नागरिकांचा सहभाग आणि शिक्षकांचे समर्पण प्रशंसनीय आहे. अशीच प्रगती कायम राहावी अशी अपेक्षा सर्वांकडून व्यक्त केली जात आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.